सुंदर माझे गाव श्री क्षेत्र तांभेरे, संत मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा, तांभेरे ते पंढरपूर. आज नववा दिवस असून आज आदिनाथ सहकारी साखर कारखाना या ठिकाणी दिंडी आता चहा नाश्त्यासाठी थांबलेली आहे. आणि या ठिकाणी आजचा नाश्ता हरिभक्त आजचा नाश्ता हरिभक्त परायण आप्पासाहेब देवराम पाटील मुसमाडे यांचा आहे. आपण पाहत आहात, फार असे सुंदर पोहे या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि स्वतः हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज मुसमाडे हे स्वतः पोहे तयार करत आहेत. आमचे आचारी हरिभक्त परायण वामन भाऊ बेलकर वामन भाऊ बेलकर आपण या ठिकाणी पाहत आहात. त्यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीमध्ये नाश्ता बनवलेला आहे. तसेच हरिभक्त परायण आमचे सुभाष भाऊ माऊली या ठिकाणी पोहे बनवत आहात. आपण पहा, अतिशय सुंदर असे पोहे या ठिकाणी शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर, कांदा, टमाटर अतिशय छान पद्धतीमध्ये पोहे तयार झालेले आहेत. आता प्रभू रामचंद्रजींना प्रसाद दिल्यानंतर सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी पोहे नाश्ता देण्यात येणार आहे. म्हणायला नाश्ता आहे, परंतु हे भरभरून पोट भरून पोहे खातात, पोट भरून पोहे खातात. सर्व भाविक भक्तांना पोट भरून पोहे द्या म्हणतात, डबल डबल द्या म्हणतात. असे आमचे हरिभक्त परायण वामन भाऊ बेलकर तसे सुभाष भाऊ माऊली या ठिकाणी आपण पाहत आहात. तसे ते आचारी नाही आहेत, परंतु ते स्वतः आचारी काम करतात. त्यांनी जेव्हा कीर्तन केलं तेव्हा मला माहित नव्हतं का ते आचारी काम करतायत म्हणून. हरिभक्त परायण स्वतः आचारी काम करतायत, स्वतः ते पोहे काय भाजी भाकरी शिरा भात काय जे असेल दिंडीचं सर्व ते या ठिकाणी बनवतात. आपण पाहत आहात या ठिकाणी. आता हे काय माऊली काकडी आहे का? आता रामप्रभूला प्रसाद ठेवल्यानंतर या ठिकाणी सर्व भाई भक्तांना प्रसाद देण्यात येणार आहे. आपण पहा, हरिभक्त परायण सुभाष भाऊ माऊली आता प्रभू रामचंद्रजींना प्रसाद देत आहात. आणि अतिशय शिस्तबद्ध असे आमची दिंडी आहे. दिंडीचं नियोजन अतिशय चांगलं आहे. कृष्ण भानदास हरिभक्त परायण कृष्ण भानदास गागरे तसेच हरिभक्त परायण आमचे कैलास भाऊ पवार या ठिकाणी आपण पाहत आहात. स्वतः काकडी कापतायत आणि आताच हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज मुसमाडे यांनी पोहे तयार केले आणि आता लिंबू कापण्याचं काम करतायत. आणि पंगत हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज मुसमाडे यांचीच आहे. आतापर्यंत ठिकाणाहून निघाल्यापासून सर्व काही पदार्थ झाले, परंतु पोहे हा पदार्थ आदिनाथ सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आता पहिल्यांदाच नाश्त्यासाठी बनवण्यात आलेला आहे. अतिशय छान पद्धतीमध्ये पोहे तयार झालेले आहात. हे आमचे हरिभक्त परायण काय ना माऊली?
आमचे हरिभक्त परायण गडाख साहेब या ठिकाणी आपण पाहतात. अतिशय संत मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळ्यासाठी ते या ठिकाणी हजर झालेले आहेत. आणि आमची
निमशेंचे येही.
हा हा वांबोरी सहकारी साखर कारखाना वांबोरी, आमचे निमशे पाटील येई हे आत आम्ही आलो होतो ना तुमच्या वांबोरी सहकारी साखर कारखान्यावर आहे ना, तिथं विहिरीला पाणी द्यायला आलो होतो. ती विहीर झालेली आहे, तिला कमी प्रमाणात पाणी लागलंय, परंतु तिला आडवे बोर देणार आहात आपण, तिला भरभरून पाणी लागल. तसं काही नाही, संत मोरेश्वर महाराजांच्या कृपेने सर्व आपले बोर विहीर सर्व काही सक्सेस आहात. तुमचा वांबोरी कारखाना त्या तसं पाहिलं तर पाण्याबाबतीत त्या ठिकाणी पाणी कमी लागतंय, परंतु आता तुम्हाला भरभरून पाणी देणार आहे. पांडुरंगाची कृपा आहे, तुमच्या शेतीला कधीही कामी पाणी कमी पडणार नाहीये, तुमची शेती पूर्ण बागायत होईल असे मी पंढरीच्या पांडुरंगाचरणी तुम्हाला मी शब्द देतो. रामकृष्ण हरी. तसेच आपण पाहत आहात आमचे हरिभक्त परायण अनिल आप्पासाहेब मुसमाडे हे सुद्धा या ठिकाणी काकडी कापली, कांदा कापलाय, लिंबू कापलंय. आमचे हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज मुसमाडे यांना भरभरून असं सहकार्य केलेलं आहे. आणि हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज मुसमाडे यांचीच पंगत आहे. आमचे हरिभक्त परायण पोपट दत्तात्रय गागरे आपण पाहत आहात, हे सुद्धा दिंडीसाठी अतिशय सहकार्य करत आहेत. हे काय सर्व काम करतायत आमचे हरिभक्त परायण पोपट दत्तात्रय पाटील गागरे आपण पाहतात. आता आमच्या सर्व भगिनींना या ठिकाणी पोहे देण्यात येत आहे. प्रभू रामचंद्रजींना प्रसाद दिल्यानंतर आता सर्व भगिनींना या ठिकाणी पोहे वाटप चालू झालेले आहे. आपण हे सर्व दृश्य पाहतात. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांबेरे. आता आजचा नवा मुक्काम असून आदिनाथ सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आता पोहे नाश्ता देण्यासाठी या ठिकाणी सर्व महिला पंगत धरून बसलेल्या आहेत. आमचे हे बीडचे महाराज, महाराज तुमचं काय नाव? आमचे बीडचे हरिभक्त परायण राजू भाऊ, तसेच आमचे बीड बीडहून आलेले हरिभक्त परायण डॉक्टर हा हा डॉक्टर भीमा महाराज. ते काय होतं मला घाई गडबड, मला ते नाव नाही आठवत असं होतं. तर त्यांच्याकडे आम्ही बीडला गेलो होतो. आमची फार चांगल्या पद्धतीमध्ये त्यांनी खेप ठेवली आणि सोय केली. आमच्या अक्का आता काय अक्का काय नाश्त्याला पोहे, अतिशय छान पोहे आहेत. आमचे हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज मुसमाडे यांचे आज पोहे आहेत. अतिशय सुंदर असे पोहे बनवलेले आहेत. आपण जसं पहिल्या मुक्कामापासून निघलो तर आपण आतापर्यंत शिरा, उपमा हे असे पदार्थ खाल्ले, परंतु पोहे हा पदार्थ आज आपण पहिल्याच दिवशी खाऊ राहिलेले. अतिशय छान पद्धतीमध्ये पोहे बनवलेले आहेत.
हा नाही, ती दुसऱ्या पंक्तीचे पोहे होते, परंतु आपल्या पंक्तीचे पोहे आज हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज मुसमाडे यांनी आपल्याला दिलेले आहात. अतिशय चांगलं आहे, कारण उपमा आजड असतो, बरेच लोक उपमा खात नाहीत, उपम्याने त्रास होतो. परंतु हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज म्हटले पोहे किती लागू आपण पोहेच देणार. त्यांनी कांदा पोहे, त्याच्यामध्ये लिंबू, अं, टमाटे, कोथंबीर सर्व पदार्थ टाकलेले आहेत. ते पोहे असे इतके भारी आहे का ते म्हणे जर कोणी उपवासवाले असले ना तर त्यांना असं वाटेल का पोहेच खावं का काय. तुम्हाला येणार येणार आहे, सर्वांना वाडी पोहोचणार आहे. आमचे हरिभक्त परायण अनाप महाराज हे सोनगावचे आता मोकळीच प्लेट घेऊन पळत आहेत. यांचं फक्त थोडं शेंड्यावर नेलं का शेंड्यावर आपटून द्यायचं. भरभरून असं चांगलं काम करतायत. हा चालतंय. हा एकदम भारी काकडी, गोड आहे, मीठ लावेल आहे तिला, मीठ मीठ लावेल आहे. दोन खापाय, दोघील दोन घेऊन टाका. हे पिन नका खाऊ, पोहे दिलेले आहेत, आज पोहे येणार आहेत. ते पिनानी पोट दुखल का ऑपरेशन करायची बारी येईल, नको दिंडीत त्रास होईल. काय उद्योग वाढतील ना
आमचे मोकळे प्लेटीची घे ना.
हा नाही नाही, मोकळ्या प्लेटीमध्ये आता पोहे येणारच आहेत, भरभरून पोहे येणार आहेत. पोहे भरपूर केलेले आहे, तसं काय नाही. आमचे डॉक्टर पण अतिशय चांगल्या प्रकारे आता आसन टाकून बसलेले आहात पोहे खाण्यासाठी, एकदम भारी सुंदर.
तुम्ही बसून घ्या ना आता.
नाही आता मी बसणारच आहे, तस काय आता लगेच बसणार आहे मी. आमचे हरिभक्त परायण आप्पासाहेब महाराज मुसमाडे यांचे आमचे पोपट दत्तात्रय गागरे प्रत्यक्ष लिंबू वाटतायत, सर्वांना लिंबू द्या. आमचे हे श्रीराम रथ पाणी वाटप या ठिकाणी महाराज मोकळीच प्लेट घेऊन बसलेले आहात. अ महाराज यांना पोहे द्या बर का, हे तसेच राहतील गाडीमध्ये इकडे. हा
फोटो काढून घ्या लगेच.
नाही नाही फोटो नाही, आता डायरेक्ट लाईव्ह चालू आहे, फोटो बंद आहे, फोटो फोटो बंद आहे बर का. माऊली या रथामध्ये ते महाराज बसलेले त्यांना द्या, तसेच राहतील. हे आमचे जावई, लाडके जावई आज पोह्यावरती ताव मारत आहात तुम्ही. पहा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांबेरे.
नामया ज्ञानोबा यकोबा तुकोबा निळोबा
या ठिकाणी पोह्याची पण पंगत चालू आहे आणि या ठिकाणी भजन पण चालू आहे.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई
ज्ञानदान, अन्नदान सर्व गोष्टी आमच्या या दिंडीमध्ये होत आहेत. आपण हे पाहत आहात हे दृश्य. हरिभक्त परायण आमचे कैलास पवार यांची आज पोहेची कधी आज नाही, आज नाही पंगत, आता हरिभक्त आप्पासाहेब महाराज हे सर्व दिंड्या आपण पाहत आहात, हे दृश्य आपण पाहत आहात. या ठिकाणी भरभरून अशा दिंड्या
राया सद्गुरुराया माझा माता
तुझ्या पाया
माझे आई
मजला ठाव द्यावा पायी,
माझे आई
मजला ठाव द्यावा पायी माझा महिपती बाबा,
महिपती बाबा, महिपती बाबा, बाबा मोरेश्वर बाबा.
बाबा.
बाबा बाबा मोरेश्वर बाबा. बाबा.